इडली बघा कशी पांढरी शुभ्र, मऊ, लुसलुशीत, सॉफ्ट, अगदी ब्रेडसारखी एकदम मऊ झाले. तर अशी इडली बनवण्यासाठी मी तांदूळ आणि डाळीचं प्रमाण कसं घेतले ते पाहूया. मी तांदूळ इडली राईस जो मिळतो बाजारात तो 4 वाट्या घेतलेला आहे. तो तांदूळ स्वच्छ 2-3 वेळा धुवून भरपूर पाणी घालून त्याच्यामध्ये 5-6 तासासाठी भिजत ठेवलेलं आहे. आता मी हे अख्खे उडीद घेतलेले जे पॉलिश केलेले मिळतात तेही 2-3 वेळा स्वच्छ धुवून त्याच्यामध्ये भरपूर पाणी घालून तसेच त्याच्यामध्ये एक पाऊण चमचा मेथी टाकलेले आहे. तांदूळ आणि उडीद एकत्र भिजवल्यामुळं त्याच्यात जर आपण मेथी टाकले तर इडली पिवळी होते, पांढरी शुभ्र बनत नाही. त्यासाठी मी हे वेगवेगळं भिजत ठेवले 5-6 तासासाठी. आता हे 5-6 तासानंतर हे तांदळाचं पाणी बदलून मी एकदा धुवून घेतलेत आणि आता मी हे ग्राइंडरमध्ये वाटणार आहे. मिक्सरमध्ये वाटल्यामुळं काय होतं, थोडं पीठ गरम होतं आणि इडली अशी एक आपल्याला पाहिजे तशी सॉफ्ट ब्रेडसारखी मऊ होत नाही. तर सुरुवातीला मी उडीद टाकलेलं आहे. उडीद टाकत असताना थोडं पाणी घातलेलं आहे. एकदम जर घातलं तर ग्राइंडरला लोड येतो, कोरडं मिश्रण झालं की, म्हणून थोडं थोडं पाणी घालतच ते टाकायचं. त्याच्यानंतर उडीद घालून झाल्यानंतर त्याच्यामध्ये तांदूळ घालायचे आणि दोन्ही एकत्र वाटलं तरी चालतं, कोण कोण वेगवेगळं पण वाटतं आणि नंतर मिक्स करतात. मी आज दोन्हीही एकत्र घातले, तांदूळ आणि उडीद. साधारण 1 किलो तांदळाला अर्धा ते पाऊण तास वाटायला लागतो. एकदा तुम्ही घातलं की त्याला बघायची गरज नाही. मिक्सरचं भांडं धरून आपल्याला मिक्सर फिरवत बसावं लागतं, ह्याच्यामध्ये असा त्रास होत नाही. जसं जसं लागेल तसं थोडं थोडं पाणी नेहमी घालत राहायचं. पीठ जास्त घट्ट होऊन द्यायचं नाही, जास्त पातळी होऊन द्यायचं नाही. इडलीसाठी कन्सिस्टन्सी खूप महत्त्वाची असते. आणि पीठ एकदम मऊ असं वाटून घ्यायचं किंवा तुम्हाला थोडं जाडसर पाहिजे असेल तरी इथं चालतं. आता ही बघा पिठाची कन्सिस्टन्सी कशी झाली.
आता पीठ वाटत असतानाच मी शेवटी त्याच्यामध्ये मीठ टाकलेलं आहे, जेणेकरून ते पीठ सगळं व्यवस्थित मिक्स होईल, आपल्याला हाताने कालवत बसायची गरज नाही. आता हे पीठ काढून मी फर्मेंटेशनसाठी ठेवणार आहे. तर थंडीच्या दिवसात फर्मेंटेशन व्हायला पिठाला 10 ते 12 तास लागतात. उन्हाळ्यामध्ये ते 4-5 तासामध्ये सुद्धा होऊ शकतं. जास्त पीठ आपल्याला आंबवायचं नाही, नाहीतर इडली खूप आंबट होते. आणि आंबट पीठ जर तुम्ही फ्रीजमध्ये जरी ठेवलं तर ते खूप कधी कधी पाणी पण सुटतं, वरती त्याला येतं. त्यामुळं आपल्याला जसं जास्त आंबट करायचं नाही, थोडंसं आंबट झालं तरी चालतं, मग इडली जास्त आंबट लागत नाही. हे बघा किती फ्लफी झालेलं आहे. आणि आपल्याला जसं लागेल तसं पीठ घ्यायचं आणि त्याच्यामध्ये पाणी मिक्स करायचं. सगळ्या पिठात पाणी मिक्स करायचं नाही, उरलेलं पीठ आपण फ्रीजमध्ये तसंच ठेवून द्यायचं. आता मी कढईमध्ये पाणी गरम ठेवले. पाणीला उकळी आल्यानंतरच इडलीचं पात्र मी ठेवणार इडल्या बनवण्यासाठी. आणि या पिठामध्ये कसं पाहिजे तर तेवढं पाणी मिक्स कमी, जर पीठ जरा घट्ट असेल तर थोडं पाणी घालून घ्या, मग त्याची कन्सिस्टन्सी मेंटेन करण्यासाठी पाणी थोडं थोडं घातलेलं चांगलं. जास्त पाणी झालं तर पीठ पातळ होईल व इडल्या चिवट होतात. जास्त पीठ घट्ट असेल तर इडल्या हार्ड बनतात. इडली पात्राला तेल लावून घ्यायचं, म्हणजे इडल्या इडली पात्राला चिटकत नाहीत. आणि पीठ थोडं थोडं व्यवस्थित घालून नंतर इडल्या करायला ठेवायच्या. पाणी उकळतं असावं. गॅस व इडलीचं पात्र ठेवल्यानंतर गॅस मोठा असावा. 5-7 मिनटं गॅस मोठा झाल्यानंतर थोडा स्लो फ्लेम करून ठेवली तरी चालतं, म्हणजे आतूनही इडल्या शिजतील. आता बघा इडलीला ह्या चिरा पडलेत, म्हणजे इडल्या तयार झालेल्या आहेत. आपल्याला इडली झालेली जर कळत असेल तर अशा इडली, चांगली इडली शिजलेली असेल ना तर अशा वरती चिरा आपल्याला पडलेला दिसतात. इडल्या थंड झाल्याशिवाय इडली पात्रातून काढायच्या नाहीत, नाहीतर त्या चिटकून बसतात. आता ह्या इडल्या थंड झालेल्या आहेत, आपण ह्या काढून घेऊ. ह्या इडल्या तुम्ही दिवसभर जरी ठेवल्या तरीसुद्धा त्यात आहे अशा सॉफ्ट राहतात. जो मी तांदूळ वापरला आहे तो फक्त इडली आणि डोस्यासाठीच वापरते येतो. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा व आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. तुम्हाला ह्या इडली आवडली असेल, हा रेसिपी आवडली असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा.
व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.